हा तो जानी राऊत त्याच्या मगारी कुठे लागतो तो. बाला, ए बाला, आपली पोरं कशी खेळतात
एक
के रे बाला.
हाय गाईज, Sachin Bhoir यूट्यूबला आपला स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे UP अयोध्याला. तर आता आमची 7 वाजता ट्रेन आहे आणि आमचे काही मित्रमंडळ, भाऊ बिऊ सगळे निघालेत.
टाइमपास केलेला आहे आता.
बाकी जण आमचे पुढे गेलेत आणि आम्ही आता मागे राहिलो आहे.
ट्रेन एकदम सुटायच्या मार्गावर आहे.
2 रिक्षा बाकी आहेत आमच्या इकडं आणि लवकरच आता आम्ही निघणार आहे. फायनली सगळीजण आलेत आणि आता रिक्षामध्ये बसून आम्ही डायरेक्ट कल्याणला जाणार.
त्या बिंदास पाटीलने नको गेले आम्हाला.
कल्याणमधून डायरेक्ट गोरखपूरवर ट्रेन आहे.
आत्ताच वर्षात नको गेले बिंदास पाटीलने.
हा, बिंदास पाटील एक म्हणजे आम्हाला मनोरंजनासाठी लय खतरनाक आहे.
उमासा आणले आम्हाला, उमासा.
तर गाईज, आम्ही आता इथे कल्याण जंक्शनला पोहोचलो आहे आणि सगळेजण इथेशी पोहोचलेले आहेत, कोणी राहिलेला नाही. लेटवाला माझा लक्षात नाही. आणि सगळ्यात लेट आलेला माणूस बिंदास.
नुसतं बडबड करतो ग्रुपला.
3:30ला फोन केले व्हॉट्सअपला, बोलवले 3:30ला नाही लेट आले. बिंदास 3:30ला फोन केले. बरं, 3:30ला रिंग मारले, तू लेट आले. तर आता लवकरच आम्हाला काशी एक्सप्रेस येणार आहे आणि प्रभू श्रीराम रामांचा आम्हाला जय श्रीराम.
जय श्रीराम,
प्रभू श्रीराम रामांचा आम्हाला बोलवणं आलेला आहे.
हर हर महादेव.
महादेव. सगळ्यांना जागा प्रॉपर भेटलेली आहे आणि आता
आपण व्यवस्थित राहिलो पाहिजे.
पहिल्या तिकिटाच्या लाईन मध्ये
व्हिडिओ व्यवस्थित करतो, आपण व्यवस्थित राहिलो पाहिजे.
आणि एका डब्यानंच आम्ही इथं आहे सगळेजण.
सनीची बॅग पलवाची, विसरी कोणती नाही पलवायची.
बसता इथं, बस
पेपर बिपर खाते हो.
प्रभू श्री रामचंद्र की जय, हनुमान की जय. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आता आमची ट्रेन स्टार्ट झालेली आहे आणि लवकर लगेच बसल्या बसल्या शेंगा बिंदास भाऊनी शेंगा आणल्यात आणि लगेच आणि सर्वांना भूक पण लागली सकाळपासून.
बिंदास भावाची देर आहे अन्नासाठी. आम्ही शेंगा खाल्लाच नाही, आम्ही
आणि एकच म्हणणं आहे, विचारपूर्वक बोल आणि हिंदी मध्ये टाकू नको.
हरे कृष्णा.
आमच्या ब्लॉगची वाट लावू नको तू.
बरोबर चाललेलं आहे, चालली त्या पद्धतीने.
शिका दे ना.
बस जे त्याला.
इथे आपल्या सगळ्या भावांचा टाइमपास चाललाय. पॉईंट लिहिलेत, पॉईंट दिसत नाही.
68 तू 66.
हां, थोडा टाइम गेल्यानंतर आता आमचे सगळे भाऊ कंटाळल्यात. त्याच्यामध्ये आता हे जुगार चालू केला, मस्त पत्ता केलतात, टाइमपास त्यांचा निघून जाईल. आणि दोन
इथे फक्त सनी सिरियसली खेळत आहे, कारण तीन
हां
मला झोप आलेली आहे जाम जाम झोप आलेली आहे आता.
त्यांनी पॅक केल्या.
सनी सिरियसली जिकासाठी गेलतो.
तिथं आयला काशावरती
इकडे ना मला झोप आलेली आहे आता.
मला पण झोपायला आता जरा टायमान.
सनी भंडारी, किती 5 भाकरी खाल्ल्या तुम्ही? अक्ष काय बोलतो?
ओनली पनीर.
ओनली पनीर. दिनेश भाऊ?
मस्त, लय टेस्टी.
16 जणांच्या 16 भाजी आहेत.
काचत बघून जेवायला मिळतंय.
काय
काय पाहिजे अजून? सब मिक्स आहे, सब मिक्स.
सब मिक्स. काय मिक्स आहे त्याच्यात?
फुल डाईट वर बिंदास भाऊ आहेत. 550. फुल डाईट.
अमर काय बोलतो?
जागतिक भाजी.
हा.
बिंदास भाऊ डाईट वर आहेत, त्यांचे डाईट फूड दाखवा.
सचिन दादा काय म्हणशील?
काय ना, आता आम्हाला भुका लागलेली लवकरच. आता आम्ही सगळे जेवण करायला घेतलंय.
आम्ही कारल्याची भाजी आणलेले,
मी वांग्याची भाजी आणले,
वांग आणले,
चटणी आणले.
आणि बिंदास भाऊ फुल डाईटवर आहेत. बघा त्यांची डाईट बघा कशी कर.
आयडिया ती सनीला, सनी किती दिवस सनी जेवण मी जाम लवकर जेवतोय.
आता आमची गेम चालू आहे ना, आता आमचं पैसे आहे ना गेमीचं. यो
पहिली गेम मारली कोणी?
सनी.
हे पैसे येते आमचं.
तुम्ही आगुनाला परत तू.
अरे पहिली गेम कोणी घेतली त्या सगळा?
अजून रम्य होतात.
काय रे?
उरवला
ही पहिली चालू आहे?
आवाज गेला.
मग किती तर मागे चौघ?
सनी दोन वेळा आगाला मुताला गेला, खाऊन तरी
हा, तू तर त्याला याच्या बुरून करतो डायरेक्ट.
नुसता पंकज करतो यो कौशल.
मग.
पकवतो आले मला.
ही शेवटची गेम आहे का सनी?
रेकॉर्डिंग.
का रे?
पकवतो मला. एवढा पकवतो यो कसा.
अरे, तुम्ही दुसरी गेम चालू आहे तुमची?
पहिलीच गेम चालू आमची.
मग सगळं 5 5 केलं तर.
अच्छा, सचिनचा आहे. अरे ये नॉईस कंट्रोल ते शर्तीवाला कसं
हा. म्हणजे बाहेरच्या तू व्हिडिओ. हॅलो फ्रेंड, आता अजून आमचा जुगाराचा खेळ चालू आहे. काही पत्ती लागत नाही. जवळजवळ आता 8 वाजलेले आहेत आणि जेवणाचा पण टाईम झाले. काय रे, मी पॅक घे पॅक. मी आता पॅक होतो. चला, टाइमपास काही नाही, पण आता काहीतरी करायला लागेल आम्हाला टाइमपाससाठी.
बिंदास पाटील यांनी जुगाराला राजीनामा दिलेला आहे.
त्यांनी जिकायचे असे ना असे 1000 रुपये घालवले.
बिंदास होतं टालांचं पैसे.
1000 रुपये कसलं, 200 रुपये पण गेले नसतील, 50 रुपये गेम.
जमाना तीन जोकर.
1000 कसं जातील?
आता झालंय 11चा टाइम आणि सगळीजण झोपलेले आहेत. उद्या पोहोचणार 1 वाजता. पण सगळ्यांची झोप झालेली आहे इकडं. तर मंडळी गुड मॉर्निंग. आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथे आता प्रयागराजला उतरलोय. अजून दात पण घासले नाही, आता दात घासायला घेतलं. भाऊंचा सकाळी मस्त चाय चालू आहे, टी टाईम.
चहा बिस्किट.
ठीक आहे, ठीक आहे, चलो.
आम्ही सर्वांनी दोन दोन भाकरी खाल्ल्या सुक्या चटणी सोबत.
दोन दोन भाकरी सकाळी तुम्ही अर्धी खाली असे सांग जरा व्यवस्थित.
अरे मी अर्धी खाल्ली, बाकीच्यांनी दोन दोन खाल्ल्या.
का?
चिवडा, बिस्किट, काजू, बदाम, मनुका.
ड्रायफ्रूट वगैरे नाश्ता झाले.
जय श्रीराम. ही पाई ही आपली पोरं आल्यापासून जुगार केली राहिली.
कुठला दिले? अमरला दिली.
जरा वलका ही मिमिक्री कोणाची आहे जरा आपण सांगत नाही, तुम्ही समजा.
तुला दिली.
ही चोरगी बरी ना? बरी बरी.
दाखव इकडे कोण आहे तो.
भेटेल.
डॉक्टरांना टाइम नाही.
काय रे दिनेश, कसं आहे?
नमस्कार.
ही गोळ्या वगैरे तब्येत पाणी बरी आहे ना? मन कसं आहे?
एकदम बरे, तुमच्या आशीर्वादात बरे,
मन बरी आहे ना? मन कसं आहे?
एकदम मस्त.
बर बर, ठीक आहे. जय श्रीराम.
अरे गण पण चांगली आहे त्याची.
अरे
ज्ञान कुठची आणले? याच काय ती जरा व्यवस्थित बघून घे.
पुढे न्यायला लागेल, पुढे न्यायला लागेल, पुढे न्यायची बारी. बाकी ॲक्युरेट करतो रे तू.
आता काय जरा थोडा काहीतरी टाइमपास झाला पाहिजे. आता ट्रेनमध्ये कसं बसून बसून बोर होतात, त्याच्यामुळं काय काहीतरी नवीन करायचं.
ऍक्टिंग करणार.
हा तो जानी राऊत त्याच्या मगारी कुठे लागतो तो. बाला ए बाला, आपली पोरं कशी खेळतात
एक
के रे बाला.
कलाकार मिमिक्री बादशाह.
मिमिक्री पक्ष. प्रीतमचा पण व्हिडिओ.
अजून अजून India's got latent live.
ए थांब, गाव झाली नाही ते.
तर आम्ही आता इथेशी दीड तास झाला लवकर पोचलो आहे, त्यामुळं ट्रेन इथे थांबलेली आहे. आता दीड तास इथे थांबणार, पण आम्हाला ट्रेन ही टाईम टू टाईम पोचवणार आहे. 1:30 ते 2 वाजता आम्ही पोचणार. ए ट्रेन आले, ट्रेन आले. तर बाकी प्लॅटफॉर्म काय असा टाईम टू टाईम बाकी ट्रेनचा पण टाईम असतो, त्यामुळं ही ट्रेन पण आम्हाला टायमावर पोचवणार. तर गाईज फायनली आता आम्ही पोचलो आहे वाराणसी स्टेशनला. जस्ट टायमिंग झाला आहे करेक्ट 2 वाजलेले आहेत आणि 1:30पर्यंत आम्ही पोहोचणार होतो, पण 2 वाजले. जय श्रीराम, हर हर महादेव. आता गाईज इथून आता आम्ही वाराणसी स्टेशनवरून गाड्या किंवा रिक्षा बघणार आणि डायरेक्ट रूमवर जाणार आहे.
5 जण बसले आम्ही, 5.
ॲडजस्टमेंट झालेली आहे. हां बस चल इथे इथे बस याच्यात चल. रिक्षामध्ये बसलोय, आता चाललोय आम्ही रूमला आणि खतरनाक ॲडजस्टमेंट केली आहे.
तिथे आमचा दोस्त आहे तो.
कहाँ जा रहे हैं प्रीतम बुआ?
ड्रायव्हर पण अँटिक वाटतं प्रीतम सारखा.
विश्वकर्मा हॉटेलची. आज खूप भूक लागली आहे आम्हा सर्वांना आणि सगळेजण इकडे आता आतमध्ये बसल्यात. प्रॉपर जागा पण झालेली आहे इथे आणि सर्वांना सकाळपासून भूक चांगली लागली. पहिले तर आम्ही इथे जेवण करायला आलो, नंतर इथून रूमवर जाणार. तर जेवण आलं आहे आता, जस्ट जेवण करून घेतो. पण जे चांगलं आहे, एकदम टेस्टी झालं आहे.